Rahul Hodgar चाललाय भाऊ कटिंग करायला. मला कोण जोडीदार नाही, कोणी येत असलं चला भाऊ माझ्यासोबत. तर मी घेतो आंघोळ करून, तोपर्यंत तुम्ही लाईक आणि फॉलो घ्या करून. तर माझी झाली आंघोळ आणि मी लावलो होतो टिळा. तेवढ्यात मम्मी म्हणली, काय बाय सारखं नटतो, आवर ना पटकन. पटकन आवरलो, बाहेर आलो तर बघतो तर चप्पल पूर्ण खराब झालेली. चप्पल फास्ट धुवून काढली. तर तेवढ्यात फोन आला विशाल दादाचा. विशाल दादा म्हणे, भाऊ मला यायचं आहे कटिंगला, तू चाललाय का? म्हणलं हो ये मग तू पण. तर ते म्हणला, तू ये अर्ध्या रस्त्यात, मी येतो अर्ध्या रस्त्यात. म्हणलं ठीक आहे ये भाऊ. मग काय विशाल दादा तर काय आला नाही, पण हा भंगारवाला आलाय भाऊ. म्हणलं मला नेतो काय, पण ते म्हणला नाही नाही तुला नाही नेणार म्हणे. होय भाऊ, हे कुत्रं डायरेक्ट म्हशी चारू राहिलंय भाऊ. शायला लयच हुशार कुत्रं दिसतंय भाऊ. आवळं झाड दिसलं बरं का आपल्याला, पण म्हणलं नको भाऊ, आपल्याला काही दगड जाणार नाही, घ्यायचं डोकं बिकं फोडून. म्हणलं चला मग जाऊयात आपण कटिंग करायला. बाबू हे शाळा काऊन मध्ये हिंडत आहे, रस्त्यावर चारा खात्या काय?